हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण हे उदाहरण सोडवूया बोडमास पद्धतीने. हां, बघा, इथे वजा आहे, इथे पण वजा आहे. हां, मग आता आपण काय करायचं? वजा वजा असलं की काय होतं? अधिक होतं. पण कधी? जर हे सोडवल्यानंतरही जर आतमध्ये वजा असलं आणि बाहेर असलं वजा तरच अधिक होणार ना. ते आपण बघूया. चला, समजेल सोडवता सोडवता. बरोबर. आता इथपर्यंत आहे तसंच लिहूया आणि पहिलं ब्रॅकेट सोडूया. हां, बोडमास पद्धतीने पहिलं ब्रॅकेट सोडवतात, बरोबर ना? चला मग, 15 भागिले 3 वजा, आधी ब्रॅकेट सोडूया. आता हे वजा 4 अधिक 6, मग काय होणार? वजाबाकी करणार आपण. मग 6तून 4 गेले, किती राहिले? 2 राहिले. आणि साईन कोणाचं, चिन्ह कोणाचं? मोठ्याचं, म्हणजे अधिक. म्हणजे आपण काहीही लिहिणार नाही. काही नाही याचा अर्थ हे अधिक 2 आहे. झालं. आता काय करायचं? बरोबर 15 भागिले 3. आता कंस काढून टाकायचा. आता कंसाच्या आत अधिक आहेत आणि बाहेर वजा आहेत, मग आपण काय करायचं? कंस काढल्यावर कोणतं चिन्ह येणार? वजाचं येणार. हां, वजा 2. जर आतमध्ये पण वजा असतं, आता जर ह्याचं जर वजा चिन्ह आलं असतं तर मात्र कंसाच्या बाहेर अधिक चिन्ह, म्हणजे वजा आणि वजा अधिक होतं. तर आता असं सोडवायचं. आता काय करायचं? पहिला भागाकार. बरोबर 15 भागिले 3 किती? 3 5 15, मग 5 वजा हे 2, वजा 2 बरोबर किती आले? 5तून 2 गेले 3. हां, आता दुसरं गणित घेऊया आपण. कुठचं घेऊया? एक घेऊया, थांबा. 5 गुणिले 3 घेऊया आता. अधिक, आता कंसाच्या बाहेर अधिक चिन्ह घेऊया आणि कंसात 5 वजा 7 घेऊया. बघा हां, पटापट करूया. बरोबर, हे आहे तसंच इथपर्यंत लिहायचं आणि पहिलं ब्रॅकेट सोडून घ्यायचं. 5 गुणिले 3 अधिक, कंसात काय येणार आता? अधिक 5 वजा 7, मग काय येणार? 7तून 5 गेले 2 आणि मोठ्याचं चिन्ह म्हणजे वजा 2.
आता हे आहे तसंच लिहूया आणि कंस काढून टाकूया. 5 गुणिले 3. आता बाहेर अधिक आणि आतमध्ये वजा असं असल्यावर आपण काय करतो? अधिक आणि वजा असल्यावर वजाबाकी करतो की नाही? मग तसंच इथे पण हा आतमध्ये बाहेर बाहेर कुठेही एका ठिकाणी जर वजा असलं, अधिक आणि वजा, तर वजाच चिन्ह येणार. वजा 2. आता गुणाकार करायचा. बरोबर पात्रिक 15 वजा 2 बरोबर 15तून 2 गेले 13. आता हेच गणित आपण अजून एका पद्धतीने सोडवूया, चिन्ह बदलूया. बघा हा, हेच घेऊया गणित. 5 गुणिले 3. आता हे अधिक आहेत ना, तिथे आपण वजा करूया. आता बघा, वजा 5 वजा 7. आता बघा बरोबर हे आहे तसं इथपर्यंत लिहूया. 5 गुणिले 3 वजा कंसात 5, सातातून 5 गेले किती राहणार? वजा 2. वजा 7 मोठे आहेत ना, मग वजा 2, वजा 2. आता बघा बरोबर इथपर्यंत हे तसंच लिहूया. 5 गुणिले 3. आता वजा वजा काय करतो आपण? बेरीज करतो. हा, कंसाच्या बाहेर वजा आणि आतमध्ये पण वजा असलं तर अधिक येतं. हा, आणि हे आता 2 लिहायचे. आता पात्रिक 15 अधिक 2 बरोबर 17. 15 आणि 2 17, बरोबर ना? चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.